सो आता आपण आलो आहे ते, हां आपण आलो आता पालीचा हा रोड आहे, म्हणजे इकडनं आपण तो इमॅजिक सॉरी एक्सप्रेसवरून येतो आपण.
इथे पडलं माझ्याकडून.
आम्ही पनवेल शॉर्टकटने आलो आणि इथून आपण जातो पाली मार्गे जातो, वाकणला बाहेर पडणार. So Abhya, Sushma, so Goa is on after long time.
Goa
आपण आता मागे महाबळेश्वरनंतर आता भेटतो आपण, म्हणजे असं Couple Outing.
हा, couple couple.
आणि ऋतुजान इकडं आमच्या ठिकाणी चहा चालला आणि आमचा आता हा सध्या आमचा एक फूड काउंटर झालेला आहे, डायनिंग टेबल झालेला आहे आमचा.
डायनिंग टेबल झाले.
तर आता आम्ही जेवण पण इथेच करणार आहोत. सुषमाने आपल्याला बहिणींनी जेवण आणलेलं आहे बनवून. काय काय आणलं आपण, मेनू काय आपला?
लच्छा पराठा, चीज पराठा, चिकन टिक्का आणि पनीर टिक्का.
अच्छा, अरे वा.
मी पण केलंय.
आणि अभ्यानी पण केलंय म्हणून अभ्यास बघू आता कधी बाजारा पुढे येत आहे.
माझं पण जरा क्रेडिट, मला क्रेडिट मिळून दे जरा.
नाही, आपण करू ते. काय आलो,
त्याच्यातले एक चम्मच पण.
पाणी आम्ही गरम गरम आणलं घरनं पाणी, आणि बाकी हे चहा आणले.
हो.
तर आपला नेहमीप्रमाणे डेली ब्लॉग वेगळा असेल आणि आपले जे मेन मेन स्पॉटचे ब्लॉग आहेत ते वेगळे असतील, ते आपण वेगळे करू. डेली ब्लॉग म्हणजे आपल्याला कसं माहिती आहे की आपण चाललो आहे, कंटिन्यू फोन शूट चालू असतं आणि कुठला पर्टिक्युलर स्पॉट आपण करतोय किंवा देवस्थान करतोय किंवा एक जागा कुठली करतोय, हॉटेल करतोय, खानावळ लोकल, तर तो वेगळा ब्लॉग करतो आपण वेगळा सेपरेटली. ओके, सो चला चहा प्यायला या.
सोसायटीचाच आहे.
चहा झाला रेडी.
1 मिनिट टी.
जेन्युइन काय घरनं चहा बनवलेला नाही आहे, याचा आहे.
सेमच दिसतोय पण.
दिसायला सेम आहे, त्याचा
सेमच.
सेमच आहे, जसं आपण घरी बनवतो
वास पण छान येतो,
हो,
तसाच आहे.
पण मला वाटतं त्याच्यामध्ये ना साखर थोडी कमी आहे.
अरोमा वगैरे कसा आहे बघा. अभ्या चहा पितोय,
हा, नाही, टेस्ट करला आता.
टेस्ट
बरं
टेस्ट करायला
करायला.
बराच भावनीच बोलणार होतो की थोडा कोण
आहे, वर्थ आहे,
छान आहे.
घेत आहे का?
नाही, खरंच आहे ना, पण साखर
पिऊ शकतो.
साखर कमी आहे ना?
नाही.
साखर थोडी कमी असेल त्याचा.
साखर कमी आहे.
पण
मी काय बोलतो, तुम्ही नाही घेताय?
मी ना
हा, मी थोडीच घेतो चहा, दोघांना 1/2,
तुम्ही
मग
जास्त नाही पिणार चहा.
तुम्ही शेअर करा.
ये घे, शेअर कर. मी बोलू टेस्ट साठीच बोल.
सो आता आपण आलोय कोलाडला आलोय आणि आपण कोलाड स्टेशन बघूया. मस्त भारी केलं ना कोकणातली सगळी स्टेशन आता रिन्यू करतायत, त्यातलं ते कोलाड पण बघायला मिळालं. आता तुम्ही म्हणाल गाडी आणि कोलाड स्टेशनला का आलाय? आम्ही आता इकडे वनभोजन करणार आहोत,
आता स्पेशल भोजन आहे.
स्टेशन भोजन आहोत इकडे.
स्टेशन बोलून वाजले किती?
10:45 आलेले आहेत, बरोबर 10:43 झालेलं आहे.
10:45 झालेले आहेत.
आणि आता आपण इथे गाडी पार्क करूया आणि आपण इकडे आपण वनभोजन करूया, जेणेकरून आपण जेवून मग आपण निघू. मागे घेऊया ना स्टेशन जवळ जरा, स्टेशन जवळ घेऊया ना जरा.
हा, स्टेशन जवळ घे, चालेल.
सो चला दाखवतो तुम्हाला स्टेशन तुम्हाला मी. नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावणे, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. ऋतुजा आहे आणि अभय आहे, सुषमा आहे. तर आता
सुषमा.
हॅलो, आता आपण इथे स्टेशन तर बघितलंच आहे, सगळ्यांना दाखवलं स्टेशन.
ही सुषमा.
कोलाड स्टेशन भारी झालेलं आहे. ओके, सो आता आम्ही इकडे जेवायला थांबलो, जेवण घेतो जरा, बोललो भूक लागले. सो आता आपण जेवण घेऊया आपलं, चालू करूया.
आम्ही स्टेशन व्ह्यू मध्ये जेवणार आहोत.
स्टेशन व्ह्यूमध्ये जेवणार आहे.
स्टेशन व्ह्यू मध्ये आज फर्स्ट टाइम.
हां, फर्स्ट टाइम असं.
सी व्ह्यू सगळेच बघतात, वनभोजन करतात.
हां, सी व्ह्यू, वनभोजन सगळे करतात.
आम्ही स्टेशन,
हां, ह्याचं कारण काय माहिती आहे, आम्ही भाजीपासून एकत्र राहतो, शाळेपासून एकत्र राहतो, वेगळं काहीतरी करायचं आहे.
हा <laughs> काहीतरी असं वेगळं करायचं, लोकांना तेच बघायला आवडतं ना वेगळं.
सो भारी भारी, पण मला आवडला. मला मी बोललो ना, चांगली जागा बघूया आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो. तुम्हाला आपल्या जेवणाची पण तयारी होईल.
नाही पण ॲक्च्युली स्टेशन सरकारने खूप चांगलं काम केलं त्यांचं.
भारी केलं आहे, चांगलं केलं. आपल्या आता हे वरती तुम्हाला डिझाईन केली आहे भाई, मी आता बघितलं रे.
टाळ्या वाजवून स्वागत पण. हा तेच म्हणून बोलतोय, छानच
चांगलं काय आणलं आपण आता?
आजची रेसिपी आहे चिकन टिक्का.
चिकन टिक्का. अरे वा, भारी असं भारी वाटतंय त्यांना.
दिसतं बघ काय छान आहे.
टेस्ट करा
येस येस,
आणि रिव्ह्यू द्या.
आणि सांगा. असं म्हणजे बघून
त्याच्यावर काढतोयस ना पहिले ऋतुजा, हे काढ. अगं ये हात लाव आता.
हा, जरा तुम्हाला जरा कष्ट घ्यायला लागतं.
नको मला चीज वाला नको,
कसं आहे?
मी खाल्लं नाही अजून, थांब.
दुसरा दे खालचा.
लच्छा पण आहे का खाली?
मस्त आहे,
ते सुषमा खरंच छान आहे, असं वाटतं हॉटेलमधून आणलंय.
नक्की का?
नक्की का?
मस्त मस्त मस्त.
उगाच सांगू नका आम्हाला.
हां, हॉटेल आहे हरियाली, सुषमाचं हॉटेल आहे.
नाही नाही, खरंच.
मी ते बसू का?
हा बसू ना, गाडीत बस पाहिजे. ओपन का डोर ओपन कर.
हे
हा करू.
इथे बस, इथे या साईडला बस.
काम प्लेट घे, प्लेट घे खाली आणि बस.
ओपन म्हणजे इथे.
पेपर नाही ना भाकऱ्याच्यात नाही जमलं असं म्हणजे व्यवस्थित असे
मस्त ना? Thank you Shriram Ahmad, मस्त वाटलं.
हो बाबा, खरंच.
सुषमा आणि अभिची मेहनत. आणि आम्ही स्टेशनवर का थांबलं?
नाही, मेहनत नाही.
सेफर साईड असेल स्टेशन साईडला पण, म्हणजे रात्रीची वेळ असेल तर स्टेशन कसं सेफ साईड असतं एक, बाबा रहदारी असते, माणसं असतात ते, म्हणून आपण इकडे थांबलो.
हां
जेवू घेऊ आता गाणी.
जेवू का?
स्टेशन आहे कोलाडचं, हे जे भारी केलं आहे, मस्त केलं एकदम.
हां आणि आवाज येतो.
मला असं आवडलं एकदम, कोलाडचं स्टेशन असं भारी केलं आहे, कारण का यांनी मस्त लायटिंग वगैरे केली आहे.
रिव्हर राफ्टिंग
हां हां आहे ना, रोहाला रोहाला रिव्हर राफ्टिंग आहे हो. आणि हा एंट्री पॉईंट आहे. अच्छा, आपल्या कचरा डबे टाकतो ना? हां, ते असं दोन वेगळे वेगळे कचरा डबे आहेत. आणि स्टेशन आहे, इथून आतमध्ये जायला, स्टेशनला जायला आहे रस्ता. भारी वाटलं ना? भारी ना? मस्त मस्त. आपण चिरेबंदी मस्त स्टेशन केलं आहे.
चिरेबंदी.
स्टेशनला थांबण्याचं कारण एकच आहे की आपली सेफ असते ना जागा ही, म्हणजे कुठे पण गेलो तर असं कधी तुम्हाला वाटलं तर तो बाबा कुठली जागा सेफ आहे नाही आहे, तर तुम्ही स्टेशनला वगैरे असं थांबू शकता ना.
हां,
म्हणजे ॲटलिस्ट हा फक्त आपला कचरा आपण आपला वॉशरूम बंद आहे तिकडचा, नंतर मग कचरा कचरा बिडे टाका आपण शक्यतो, शक्यतो म्हणजे टाकायचाच आहे, ऑप्शन नाही.
वॉशरूम गेस्ट बंद आहेत. आपले दोघं होतो.
हां, चालू वाटतं तिकडनं. सो कोकणात चाललो आपण, आपल्या गाडीचा आता हा बिफोर लुक आहे. त्याच्यानंतर आता कोकणातले तर रस्ते आपले नंतर बघू काय आहे ना नंतर काय ते. चला आता आपण निघूया ऑलमोस्ट.
अंदाज तुम्हाला रस्ते किती बदले आहेत.
आता याच्यावर अंदाज येईल रस्ता कसा आहे. आणि आता नाईटला मी रस्ता दाखवू शकत नाही, गाडीवर अंदाज घ्यायचा की रस्ता कसा आहे. ठीक आहे. अरे मातोश्री आठवण करतायत, माझी बाय काय गेली, काय पोचली.
आई काढत असेल, अरे भांडी घासायला.
सो आपण सकाळी 5:45 वाजता आपण सकाळी पोचलो आहे Kankavli स्टेशनला. आपल्याला जायचं आता बेरवंड्यात. आणि आता ते खयची तरी ट्रेन येईल वाटतं आणि आम्ही स्नॅक काढतोय बाहेर.
चकली खातोय एवढं सकाळी सकाळी.
भूक लागले मला, म्हणून खाऊन घ्या बोलो काहीतरी.
कधीपासून ड्राईव्ह करतोयस?
7ला निघालो सकाळी, आपण आलो होता 10 तासामध्ये, 10 10.5 तासामध्ये आलो,
हा. कुठे? हा.
Kankavli ला आलो. सुप्रभात मंडळी. सो आपण काल रात्री संध्याकाळी 6 6:30ला निघालो, सकाळी 6:30ला आलो. ब्रेक घेत जेवण वगैरे सुषमाने मस्त जेवण केलं. अभि सुषमाने मस्त ते चिकन टिक्का आणि कुलचा आणि पराठे होते. सो जेवलो ते. रस्ता खूप चांगला आहे, मला आवडला रस्ता बऱ्यापैकी. कारण का म्हणजे I guess मला वाटतं मी वाकणला आलो ॲक्च्युली, वाकणला बाहेर पडलो पालीमार्गे, तो पण रोड चांगला होता. आणि तिथून नंतर मग जो मुंबई गोवा लागला तो पण चांगला होता. तो पण ठिकाण तो I guess मला वाटतं संगमेश्वरपर्यंत तसा होता चांगला, म्हणजे तिथून पुढे खराब. मला खरंच तो रोड वाटलाच नाही. आणि रात्री असा सीन झाला, मी तुम्हाला दाखवू पण शकत नव्हतो रात्रीचा रोड तो, की समोरच्या गाडीची एवढी हेडलाईट हार्श होती ना की मला 2 सेकंद गाडी एकदम स्लो करावी लागली. 2 सेकंद मी गाडी एकदम स्लो केली. अचानक माका वाटलं वाण राहिली की काय, तर आणि अचानक स्लो केली गाडी आणि समोरची गाडी ती पास झाली आणि माझ्या पुढची गाडी ती बाजूला व्हायला आणि मी गाडी पुढे नेला तर खाली सगळी माती होती, सगळी लाल लाल माती, ती पूर्ण वरती आली, त्यामुळे गाडी घासली माझी पूर्ण. मला वाटलं झालं पूर्ण गेलं, पण आम्ही थांबून बघितलं तर काय एवढं झालं होतं श्रीराममधनं. त्यामुळे तो पॅच संगमेश्वर पासून ते लांजापर्यंत कामच चालू आहे, लाल माती पूर्ण. येताना सांभाळून या, शक्यतो आता तिकडनं तो रोड बोलूच शकत नाही अजून, त्याचं काम चालू आहे म्हणून तर रोड होतो आहे. तिथून पुढे एकदम मक्खन आपला लांजाच्या पुढे राजापूर खारेपाटण तळाच्या पुढे म्हणजे आपला Sindhudurg पट्टा एकदम मक्खन आहे. 6:30ला आलो सकाळी, 9 वाजले, उठलो जरा फ्रेश होतो बोललो. आणि सकाळ बघा गावची सकाळ मस्त वाटतं एकदम.
सोबत सांगितलं ना काकी.
सो आता आपल्याला चहा आहे.
साळगावकर काकी.
Good morning.
Good morning.
हो गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग.
Good morning.
काय म्हणता, बरंच ना?
हो.
आता चाय पिऊ घेऊ सगळ्यांनी, चाय पितो आम्ही.
गाय आली बघ.
हां, काल नाही वाकणला आपल्या मागे लागली ती काय.
अगं आम्ही जेवायला थांबलो तर ती लोक सारखे आमच्या मागे मागेच येत होती.
सगळ्यांनी चाय खाऊ केव्हा.
तिला वाटतं की आम्ही काहीतरी केलं.
माझ्या आजी बोलायची चाय खातं नाकावडी चाय खातं. आज बऱ्यापैकी गावाला आलेत काय काय जण, त्यामुळे जरा नाही नाही ते तिकडे भाऊ सामान पण आलेत ना.
गावालाच असणार. हा ते आले, ते गेले.
हां, तिकडे एक गाडी लागली कोणाची तरी.
पण ते आले नक्कीच.
हां, ती आपली गाडी इकडे अजून एक गाडी होती समोर एक, ती वरती आपली आहे काय? हां, वरती आपली इकडे एक गाडी होती मगाशी. हा एक गाडी कोणाची तरी होती. हां,
कोण आलं?
काक्याची इली आता असली गावात तर एवढा आवाज आलो असता.
हो बरं नाही तिला शाळेत.
अरे उठा. Good morning, good morning, good morning. कसं वाटतंय गावाला?
भारी भारी एकदम. गावात ते पडवीचा फील येतो एकदम ते.
पडू ना फुल भारी ना. म्हणून उठलो सकाळी 8:30-9ला, बोलो उठूया जरा आराम करूया, बोललो एक चहा मारूया. आणि आपण इथे बसलो असतो आणि काउंटरवर इकडनं ऑर्डर घ्यायची काय आपल्या असेल ती. त्यांना बोललो की जाळी काढून नका आता, इकडनं ऑर्डर घेतो आम्ही इकडनं.
अच्छा, हा तो मागे बोलत होता मला जाळी काढून नका म्हणून.
<laughs> मस्त आहे इकडे. आता गणपतीला आलो ना की सगळीकडे गणपती पडते बघ. भाऊ काका आले.
शांत आहे एवढं.
कौलावरती वांढरं बघा किती आहेत.
हो, असा डब्बा धुवून ठेवला, वास मारेल म्हटलं.
कोणाकोणाच्या गावाला हा इश्यू आहे वांढरांचा.
सगळी टाकायचं कमी
कौलावरती बघा नुसते वांढरं आहेत सगळे. ते बघा, ते बघा,
टाकत असेल ना तुझ्याकडे.
कचरा टाकायला
त्या एका वांढराचा हात तुटलाय पूर्ण
नाही, कचरा आहे कचरा.
नाही नाही नाही, डबा आहे, डबा आहे. नाही, नॉनव्हेज खाणार नाही.
पूर्ण.
हा, नॉनव्हेज येते. नाही नाही, नको नको, नॉनव्हेज येते.
हा डबा टाक.
तेव्हा एखादा हात तुटला रे त्या वांढराचा, पंजा नाही त्याचा.
हा तेच पंजा नाही तेच आता बोलून.
आमच्या कंपनी खूप होते कंपनीचा.
तो सकाळचा नाश्ता झाला, पाव आहेत पाव,
आहे.
पाव आहेत कोकणी नाश्ता गावाला पाव.
कोकणी नाश्ता.
सगळ्यांनी नाश्ता करू घेऊ आता. आता
चाय बाबा वास बघ.
भारी अरोमा एकदम अरोमा अरोमा अरोमा
सुगंध काय अरोमा.
भारी येतो, भारी येतो. हा हा, असा Nature असा आणि असा
मम्मी आमची पोहे खूप चांगले बनवते. मी फक्त हेच पोहे खाते. मी हॉटेल बिटेलचे पण नाही खात.
ते असतं ना काही जण.
आम्हाला काय अजून पोहे भेटलेच नाही.
माहेरची केळी म्हणून चांगले आहे बोलते.
ये.
प्युअर माल बाबा बोलून ना, प्युअर माल.
मावा बोले ना प्युअर माल.
अरे वाढू याच्यात
हा, बसा नाही ते.
नो मिला.
अरे बसा बसा.
सगळ्यांनी पाव खाऊ घ्यावा आता. पाव नंतर आम्ही चाय खाणार नंतर.
चाय खात नाही, चाय पितात.
नाही.
कोकणात खातात.
आपल्याकडे कोकणात चाय खातात. हा मुंबई गोवा. आता आपण आपल्या Kankavli बरंडावर आलो आणि इकडे आपण जाणार आता गोवा साईडला. आणि इकडे बघा ना बाबा, गावाला आलो की फ्रेम भारी वाटतं नाही, अशी बघू मस्त वाटतं ना माहिती आहे.
आणि गवताच्या पेंड्या लावल्यात मस्त आणि असं मागे नारळाची झाडं. अरे, आणि मला वाटतं इथे ब्रिजचं काम चालू आहे वाटतं, I guess bypass करून करतात काहीतरी. आणि इकडे इंचोली गाव आहे, तिथे काहीतरी मगरींचं ते पार्क आहे, तिथे काहीतरी आहे. त्यांना विचार होता, काय बोलले?
दादांना विश केला.
चाय पिऊ केव्हा रे, चाय पिऊ केव्हा? आणि जिंदगी ना मिलेगी दोबारा कोणी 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 बघला नाही?
मी बच आहे.
ऋतिक रोशन काम करता ना तो जर्मनीत जाऊन, हे बघ.
हा. अरे हो.
स्पेन मध्ये जात होता.
लॅपटॉप पेनमध्ये.
आणि ते मोबाईल पण कोणतरी फेकतं ना असं.
हा, मोबाईल फेकतात. ए नको फेकू रे, आज आमच्या बाकी आहेत, आमच्या बाकी आहेत, आमच्या बाकी आहेत आमच्या.
माझ्याकडे फेक, म्हणजे माझ्याकडे फेकू शकतो, असं काय नाही. कुठे फेकणार असेल तर मला जाऊन खाली उभा राहतो.
चला, चाय पिऊ गोवा. बरं वाटतं ना?
येस.
मस्त आपला.
अरे ते आता ते टाय बी घालून ते तो करतो असं करणार आहे का?
येस सर, येस सर. नाही यार, काय नाही, मेल करतात, मेल.
मला
फिमेल आता मेल करतात.
Employee of the year आहे भाई.
एम्प्लॉय ऑफ the year आहे भाई आता.
मेसेज आला मिल्कीचा. मला बोलतो, मॅडम आपल्या
हा व्हिडिओ आपला शेअर झाला पाहिजे, व्हायरल झाला पाहिजे.
हा शेअर झाला म्हणजे बॉस पर्यंत पोहोचलाच पाहिजे.
किती काम करतात बघा.
हॉटेलला जाऊन काम करायचं मॅडम, म्हणून थांबले.
हो.
हा, अरे युएस ची कंपनी ना.
US ना, इंडियन कंपनी आहे, बट इंटरनॅशनल कामं करतात.
हा, इंटरनॅशनल काम, तिकडचा टाइम फॉलो.
हा, आता आपण आता इथून पुढे आपलं
विनय, माझ्या लॅपटॉपची बॅटरी संपली आहे.
माझं चार्जिंग कुठे करणार इकडे?
इथून अर्धा किलोमीटरच आहे क्रोकोडाईलचं ना, तिकडे बसव मला ऑफिसमध्ये त्यांच्या.